श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी किमया यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.
मित्रांनो, लोककल्याणासाठी अखंड भ्रमंती करणारे एकमेव कल्याणकारी दैवत म्हणजे गुरु दत्तात्रेय. असे म्हटले जाते की दत्तात्रयांचा निवास मेरू शिखरावर, प्रातःस्नान वाराणसी येथे गंगातीरावर, आचमन कुरुक्षेत्री, चंदनाची उटी लावण्यासाठी प्रयागक्षेत्री, प्रातःसंध्या विभूतिग्रहण केदारनाथ येथे, गिरनार पर्वतावर ध्यान योग साधनेसाठी, दुपारची भिक्षा कोल्हापुरात, दुपारचे जेवण बीड येथे पांचाळेश्वरी, तांबूल भक्षणासाठी राक्षसभुवन येथे, विश्राम करण्यासाठी रैवत पर्वतावर, सायं संध्या पश्चिम सागर किनाऱ्यावर, पुराणश्रवण बिहार येथे नैमिषारण्यात, तर निद्रेसाठी नांदेड येथे माहूरगडावर असे त्यांचे नित्य भ्रमण सुरू असते. कलियुगामध्ये धर्मरक्षण आणि भक्तिमार्गाचे संवर्धन करण्यासाठी गुरु दत्तात्रयांनी अनेक अवतार घेतले आहेत. त्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ हे प्रमुख अवतार आहेत. सती अनसूया आणि अत्री ऋषींच्या पोटी दत्तात्रयांनी अवतार घेतला. त्यानंतर विविध रूपात विविध प्रकारे त्यांनी आपल्या शिष्यांना मार्गदर्शन केले. सामान्य जनांच्या दुःखाचा परिहार केला. त्यांच्याकडे जो गेला तो रित्या हाताने कधीच परतत नाही. परंतु दत्तात्रय हे भौतिक सुखांपेक्षा भक्ताला आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाणारे दैवत आहे. त्यामुळे दत्तभक्तीत साधकाला अनेक परीक्षा द्याव्या लागतात. अर्थात त्या कसोटीला एकदा भक्त उतरला की दत्तात्रेय त्याची साथ कधीच सोडत नाहीत. दत्तात्रेय हे अनेक संप्रदायांसाठी मार्गदर्शक तसेच उपास्य दैवत आहेत. त्यामध्ये आदिनाथ संप्रदाय, नाथपंथ, दत्त संप्रदाय, महानुभाव पंथ, वारकरी संप्रदाय आदींचा समावेश होतो. तसेच आनंद संप्रदाय आणि चैतन्य संप्रदायातही दत्तात्रयांची उपासना केल्याचे आढळते. आपल्या कुटुंबात दत्त उपासना होत असेल किंवा आपण दत्त उपासक असाल तर आपल्यासारखे भाग्यवान आपणच आहात. दत्त उपासना ही अत्यंत दुर्लभ आहे. पूर्वपुण्याईशिवाय तिचा लाभ होत नाही. जर पूर्वपुण्याई नसेल तर संधी येऊनही आपल्या हातून दत्त उपासना होत नाही आणि तशी बुद्धी आपल्याला होत नाही.
ती आपल्या हातून होत आहे म्हणजेच आपण भाग्यवान आहोत. 84 लक्ष योनीमधून मनुष्य जन्म दुर्लभ आहे, त्यातही तो भारत देशात मिळणे कठीण आणि त्याही पुढे हिंदू धर्मात मिळून दत्तभक्ती असलेल्या कुटुंबात जन्म होणे अत्यंत दुर्लभ आहे. या सर्वांतून आपल्याला असा जन्म मिळाला असेल तर दत्तभक्ती करण्याची बुद्धी होणेही आवश्यक आहे. मित्रांनो, आपण दत्तभक्त आहोत म्हणजेच हे सर्व जुळून आले आहे. त्यामुळे आपली पूर्वपुण्याई जबरदस्त आहे, ती अशीच वाया घालवू नका. भक्तिमार्गात स्वतःला झोकून द्या. गुरुदत्तात्रयांनी एकदा का तुमचा हात धरला की निश्चिंत राहा, ते तुम्हाला भवसागर तारून नेतील. आपण फक्त अनन्य भावे त्यांना शरण जावे, बस इतकेच. मित्रांनो, आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून नवनव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.